टोरेससारख्या घोटाळ्यांमध्ये पैसे बुडाले तर करायचं काय? पैसे परत मिळवण्यासाठी दाद मागायची कुणाकडे? खरंच घोटाळ्यात अडकलेले पैसे परत मिळतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. torres घोटाळ्यात मुंबई आणि परिसरातील अनेकांचे पैसे अडकलेत. अशी आर्थिक फसवणूक होण्याचं कारण म्हणजे सर्वसामान्यांमध्ये अर्थसाक्षरतेचा असलेला अभाव आणि पैशाचा हव्यास. अशा फसव्या गुंतवणूक योजनांपासून दूर कसं राहायचं किंवा पैसे गुंतवले असतील तर अशा वेळी काय करायचं हे जाणून घेऊयात. सुरुवातीला अशा फसव्या गुंतवणूक योजनांमध्ये गुंतवणूक केली असेल आणि ती फसवी असल्याचं नंतर लक्षात आलं असेल तर काय करायला हवं याच्या टिप्स मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ धैर्यशील विजय सुतार यांनी दिल्या आहेत. अशा वेळी काय करायचं? एक, फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी तत्काळ पोलीस ठाण्यात फिर्याद देणं आवश्यक असतं. आर्थिक घोटाळ्याची फिर्याद ही महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचं संरक्षण अधिनियम दोन हजार मधील कलम तीन प्रमाणे आणि त्याचप्रमाणे भारतीय न्यायसंहितेतील फसवणुकीच्या कलमाखाली दाखल केली जाते. ती आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेकडे वर्ग केली जाते. दोन, कंपनीचे संचालक फसवणुकीस जबाबदार असणाऱ्या सर्वांना त्वरित अटक अपेक्षित असते. कंपनीची, संचालकांची व इतर आरोपींची वैयक्तिक मालमत्ता जप्त करणं अभिप्रेत आहे. तीन, कंपनीची स्थावर आणि जंगम मालमत्ता ताब्यात घेऊन त्यावर शासन अशी मालमत्ता जप्त झाल्याची अधिसूचना जारी करते. त्यावर नियंत्रणासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी नियुक्त करते. आता गुंतवणूक करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे तेही जाणून घेऊ. गुंतवणूक करताना कोणती काळजी घ्यावी? कोणत्याही योजनांमध्ये गुंतवणूक करताना संबंधित कंपनीला सेबी किंवा रिझर्व्ह बँकेची मान्यता आहे का, देऊ केलेला परतावा नियमाला धरून आहे का, ही माहिती जाणून घ्यावी लागेल. कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. एकदा का फसवले गेल्यावरती पैसे परत मिळवण्यासाठी वेळखाऊ, खर्चिक आणि किचकट कायद्याच्या प्रक्रियेतून जावे लागते. त्यानंतर सुद्धा एकंदरीत सध्याच्या आर्थिक फसवणुकीचे स्वरूप पाहता पैसे परत मिळण्याची शाश्वती असेलच असं नाही. ठेवीदारांकडून नमुना अर्ज भरून घेऊन त्यांना जमा झालेल्या निधीतून न्यायालयाच्या परवानगीने पैसे परत देण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. ही सगळी माहिती एकंदर पाहता गुंतवणूक करताना आपली सदसद विवेकबुद्धी शाबूत ठेवून उगाच अव्वाच्या सव्वा परतावा देण्याची स्वप्न दाखवणाऱ्यांच्या भूलथापांना अजिबात बळी पडू नये याची काळजी घेणं आपल्याच हातात आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.